जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समाजाची सुरक्षितता तसेच देशाच्या अंतर्गत व बाह्य सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला असून, याबाबत सरकारने देशभरातील मदरशांची चौकशी करावी, अशा प्रकारे किती अनधिकृतपणे राहणारे घुसखोर आहेत याचा शोध घ्यावा यासाठी नंदुरबार जिल्हा राष्ट्रीय सुरक्षा मंचच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजित करून त्यात राष्ट्रीय सुरक्षा मंचचे नंदुरबार जिल्हा संयोजक राजेंद्र गावित तसेच सहसंयोजक एडवोकेट रोहन गिरासे यांनी माहिती दिली आहे. तसेच मार्च दहा रोजी जन आक्रोश मोर्चाचे नियोजन करण्यात आले असल्याची माहिती आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. दोन हजार चौदा यावर्षी यमन देशात सिव्हिलबार सुरू झाले होते त्यावेळेस ओमन देशातील आतंकवादी विचाराच्या लोकांना भारतात आश्रयाला का आणले गेले? असे किती विदेशी घुसखोर या देशात मदरसात राहत आहेत? अशा प्रकारच्या मदरसांचा स्थानिक लोकांना कुठलाही रोजगार शिक्षण यासंबंधी फायदा होत नसेल, तर आदिवासींच्या गावालगत मदरसा असण्याची आवश्यकता आहे का? या विदेशी नागरिकांचे बनावट आधार कार्ड रेशन कार्ड जन्म दाखला रहिवासी दाखला तयार करून देण्यासाठी ज्यांनी मदत केली त्यांचा उद्देश काय? मदरशातील ऐंशी टक्के विद्यार्थी जर फक्त धार्मिक शिक्षण घेत असतील तर अशा प्रकारचे शिक्षण घेतल्यानंतर ते कुठे जातात? अशा अनेक प्रश्नांचे उत्तरे सरकारने शोधावीत यासाठी या मोर्चाचे आयोजन केलेले आहे. मार्च दहा सोमवारी सकाळी नऊ वाजता पोलीस कवायत मैदानपासून या मोर्चेचे आयोजन करण्यात आलेले असून महंत श्रीरामगिरी महाराज पठारी क्षेत्र गोदावरी धाम यांचे मार्गदर्शन या मोर्चात लाभणार असल्याची माहिती राष्ट्रीय सुरक्षा मंचचे नंदुरबार जिल्हा संयोजक राजेंद्र गावित यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अशा प्रकारचे कितीतरी विदेशी नागरिक हे मद्रेसामध्ये राहत असल्याचा संशय राष्ट्रीय सुरक्षा मंच आम्हा कार्यकर्त्यांना आहे. याची कसून चौकशी होण्यासाठीची ही पत्रकार परिषद आम्ही घेतलेली आहे. या संदर्भातला जन आक्रोश मोर्चा हा दिनांक दहा मार्च रोजी नंदुरबार येथे नऊ वाजता आपण आयोजित केलेला आहे. म्हणून अशा प्रकारचे हे अराष्ट्रीय कारवाया तसेच आपल्या देशावर बाह्य आणि अंतर्गत असुरक्षा निर्माण करण्याचे कट कारस्थान या मद्रसामधून होताना आपल्याला दिसते.
नंदुरबार जिल्ह्यात जिथे हा मोठा मदरसा आहे तो सर्व भाग हा आदिवासी बहुल आहे. शंभर टक्के आदिवासी बहुल आपण म्हटला तरी वावगे होणार नाही. जेव्हा मदरसा हा सुरू झाला साधारण ऐंशीच्या दशकात, कोणत्या आधारावर हा एवढा मोठा मदरसा बांधण्यासाठी परमिशन दिली गेली याची पण चौकशी झाली पाहिजे. आदिवासी बहुल भाग असल्यामुळे ह्या सर्व जमिनी ह्या आदिवासींच्या आहेत आणि कोणत्या आधारावर त्या आदिवासींच्या जमिनी घेऊन हा मदरसा हा बांधला गेला याची चौकशी कसून झाली पाहिजे, याच्यासाठीचा हा मोर्चा आहे. जे विदेशी नागरिक राहत होते त्यांचे पासपोर्ट, त्यांचे जे काही कागदपत्र स्थानिक लोकांनी ज्या ज्या लोकांनी बनवून दिले कोणत्या आधारावर झाले याची पण चौकशी शासनाने प्रशासनाने करावी, याच्यासाठीचा हा मोर्चा असणार आहे. आणि त्यामुळे या विषयात हयगय न होता बिलकुल कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आदिवासी समाजाच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आदिवासी समाजाच्या जे पण जे पण विषय आहेत त्याच्यावर प्रश्न निर्माण चिन्ह निर्माण करण्याचे हा मद्रासाच्या माध्यमातून होतोय. आदिवासी महिला पटवून त्याचं ज-, जबरीने धर्मांतर करून त्यांना पटवून त्यांचं त्यांचा विवाह करून त्यांना धर्मांतरित केलं जात आहे. त्यामुळे हे सर्व बंद व्हावं याच्यासाठी हा मद्रेसावर चौकशी व्हावी, चौकशी कमिटी व्हावी आणि तो मद्रेसाच बंद व्हावा. बारा हजार लोक मुले ते अगदी तीन वर्षांपासून तर अगदी तिथे आणले जात आहेत. कोणत्या भागातून ही मुले आणली जात आहेत याची सुद्धा चौकशी व्हावी. मित्रांनो, आपण पत्रकार आहात, पण एखाद्या हिंदू संस्थेच्या कोणत्याही वास्तूमध्ये आपण जाऊ शकतो, परंतु आपण मद्रेसामध्ये आपण जाऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे इसी अशा प्रकारचे भीती चे वातावरण हे मद्रेसामध्ये कसे तयार केले जात आहेत याची चौकशी झाली पाहिजे.
राष्ट्रीय सुरक्षा मंच मार्फत नंदुरबार येथे दिनांक दहा तारखेला जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. सदरचा जन आक्रोश मोर्चा जो आहे तो जे विदेशी नागरिक या देशात या महाराष्ट्रात सापडत आहेत त्यांची चौकशी व्हावी आणि जे लोक त्यांना स्थान देतात, ज्या संस्था त्यांना स्थान देतात, व तो मदरसा असो कोणतीही संस्था असो, त्या संस्थांची सखोल चौकशी व्हावी आणि पूर्ण महाराष्ट्रात देखील असे नागरिक आहेत का आणि कोणत्या ठिकाणी आहेत त्या संदर्भात पूर्ण महाराष्ट्रात चौकशी होऊन पूर्ण महाराष्ट्रात जर असे नागरिक असेल तर त्यांना त्यांची कायदेशीर कारवाई व्हावी त्यांच्यावरती, या उद्देशाने नंदुरबार शहरामध्ये हा हा मोर्चा आहे. जे अक्कलकुव्यामध्ये मदरशात जे लोक सापडले त्या संदर्भात पूर्ण महाराष्ट्रात असे मदरशांमध्ये जे लोक असतील त्या मदरशांची चौकशी व्हावी आणि त्या संदर्भात शासनाने कडक कारवाई करावी, त्या संस्थेवरती कारवाई करावी, या संदर्भामध्ये हा मोर्चा आहे. तर सगळ्या लोकांनी जे देशावर प्रेम करणारे लोक आहेत, देशासाठी सुरक्षेचा विचार करणारे लोक आहेत, त्यांनी संपूर्ण समाजाने या मोर्चात सहभागी व्हावे. हा मार्च सकाळी नऊ वाजता नेहरू पुतळ्याजवळ पोलीस मैदानपासून सदरचा मोर्चा सुरू होईल आणि त्याच ठिकाणी समारोप होणार आहे.